नमस्कार, मी डॉक्टर गुंफा कोकाटे. कवितेचं शीर्षक आहे वारी. कविता अशी आहे. वारी निघाली देहूला, तुकारामाच्या गावाला, पोथी रथात ठेवून वाहू भक्ती विठोबाला. रंजलेल्या गांजलेल्या करू माणसांची सेवा, शिकुवारीत सगळे पाहुवारीचा सोहळा. टाळची पळ्या वाजवू पायी चालत राहूया, तुकोबाच्या पोथीतील सारे अभंग गाऊया. वारी रक्तात वाहते, गाणे तुकोबांचे गाते, देह अर्पून वारीत भान हरपून जाते. वारी झुलत चालते, गावी तुकोबांच्या जाते, कुंकू बुक्क्याला लावून माळ गळ्यात हालते. तुकोबांच्या अभंगाला येतो वारीत बहर, कसा हालतो पिंपळ येती पान शहारून. असा तुकोबा देहात तुका उरतो श्वासात, शब्द शिकवी संस्कार वारी चाले निरंतर. वारी करते देहूची वारी तुकोबांची करू, डोई तुकोबा घेऊन सारे अभंग साकारू. वारी देहात वाहते हीच चंद्र तरीदार, वारी देहात वाहते हीच चंद्र तळीदार, सोबत अभंग घेऊन झेलू वारणी प्रहार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावित्री, जय संविधान, जय भारत.